अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आज आपला अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा केल्या. या सगळ्या घोषणा लोकप्रिय घोषणा असल्या तरी देखील या घोषणांसाठी निधी आणणार कुठून, असा सवाल शिवसेनेचे कार्याध्यक्ष श्री उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ज्या घोषणा केल्या यासाठी राज्य सरकारकडे कुठल्याही प्रकारचा निधी नाही. एक प्रकारे महाराष्ट्रातल्या जनतेला लुळंपांगळं बनवण्याचा प्रयत्न या सरकारचा आहे, असं देखील यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. कुठल्याही प्रकारच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद नाही, कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध नाही आणि असं असताना एवढ्या लोकप्रिय घोषणा केल्या या केवळ आणि केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या घोषणा केल्या असल्याचं टीका श्री उद्धव ठाकरे यांनी केला आहे. एकीकडे महाराष्ट्राचा क्रमांक देशामध्ये सहाव्या क्रमांकापर्यंत जाऊन पोहोचला आहे आणि अशा पद्धतीने नियोजन शून्य घोषणा होत असतील तर महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीची आणखी वाट लागेल, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे.
कारण वीज बिल माफ केल्यानंतर इतर जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बी बियाणं आहे, इतर शेतीचे अवजार आहेत, आम्ही आमच्या लोकसभेच्या वचननाम्यात म्हटलं होतं की या सगळ्यांवरचा जी एस टी आम्ही माफ करू. कारण शेतकऱ्यांचं जे गणित आहे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे हे केंद्र सरकार दरवर्षी सहा हजार रुपये जर शेतकऱ्याला देत असेल तर साधी गोष्ट त्यांनी सांगितली होती की जर वर्षाला एक लाखाचं खत शेतकऱ्याला लागत असेल, आता किती टक्के त्याच्यावर जी एस टी मला वाटतं थोडी कमी केली होती, आता पाच टक्के आहे, पण नाहीतर अठरा टक्के जी एस टी खतावरती होती. म्हणजे काय, एक लाखाचं खत विकत घेतलं तर अठरा हजार रुपये त्या खतापायी खतापोटीच खताच्या रकमेतूनच सरकारकडे जमा होतात आणि अठरा हजार कोटीतून सहा हजार कोटी तुम्ही देणार म्हणजे बारा हजार हे आमचेच तुमच्याकडे बाकी आहेत. असे सगळ्यांवरती म्हणजे बी बियाणे असेल, खतं आहेत, काही के-, जंतुनाशक फवारण्या आहेत, त्याच्यानंतर, अ, अ, कृषी पंप आहेत, ही सगळी म्हणजे शेतकऱ्याला एका बाजूने लुटायचं आणि दुसऱ्या बाजूने उदारपणाचा आव आणायचा, हा सगळा आव, हे सगळं ढोंग हे शेतकरी भोगतायत. आणि जर ह्या सरकारला असं वाटत असेल की अशा काही खोट्या मलमपट्ट्या दाखवण्यासारखं केलं तर हे सगळे चिडलेले लोक शांत होतील, अजिबात होणार नाही. शेतकरी आणि संपूर्ण महाराष्ट्रातली जनता पुन्हा वाट बघते की विधानसभेच्या निवडणुका कधी होत आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.